आता काय खरं नाही गड्या.
बळच रडायला हाणतात हा स्वीटीला.
<laughs> ही आता समद्यांना रडवणार आहे. तर बघितलं का समद्यांचं ग- गंगा यमुना भरून काढणार.
त्याचं काय बोलायचं?
आता ती बारामतीलाच यायची या. हा गबस. हा हा चला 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 चल लवकर.
ए, चल चला बस
थांबाय, तिला उचलून न्यायची मावशी.
बरं घे.
हा
पाय धुवायचे तर तिथं अजून मग पुन्हा उचलून घ्या पाय धुल्यावर.
हा कुठं?
हे काय
हे इकडे सिट्या.
गाडी पैसे द्यायचे.
तिथं पाठवलं कुणी?
हे पाणी घेतलं त्यात. काय लोकांच्या घरी का आपल्याच घरी? लोकांच्या आहे का घरी?
तीच की काय तिथं आपल्याच घरी, ती पण माझच आहे, ही पण आपलंच आहे, समजा आपलंच आहे घरीच.
सगळे आपलेच आहेत.
तर राहते तशीच राहिली पाहिजे तिथं पण.
राहते राहते वेगळे
आता वेगळी राह. अगं तुझ्या बरेच जास्त कौतुक तिथं आहे घरी. जास्त
होतंय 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 रे होतंय.
लाड आहे तुझ्या बरेच तिथं आमच्या पैसे तिथं.
मावशीच नाही तिथं लाडाला, आपणच बघणार आहे.
तुम्हीच लाड करणार आहे, आम्ही थोडीच लाड करणार.
ही तिकडं, ही तिकडं.
करणार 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 की का?
करणार की करणार. हम्म, राहते राहते राहते, काळजी करू नका त्याची.
चला चला चला. पांडू कुठे गेला? पांडू
हा निघाले आता. आणलं ताट.
ए चला.
गाडीत चाकाखाली ठेवा, पोरांना लावायचं चाकाखाली. नका तुमच्यात राहायची या.
ते पण वाईट वाटत की.
वाईट वाटत.
हा
ए बाबा, हे शूटिंग घेऊ उचलायला लागला, घे ना इकडं. असं असं करतोय.
ए, चला बाजूला.
ए लेकरां बाजू सरा का पुढे ये जरा.
थांब,
माझ्या पैसे उद्या खात लावू पाचशे.
उभे घेऊ का?
थांब जरा दोन मिनिटं त्याचं.
हा चल. तर फायनली पांडूने तुम्हाला सांगतो सुट्ट्याला उचलून घेतली. समदे रडवली बाबा.
परत उचल. अरे सहजच उचलतो यो.
हा, सहज उचलतो म्हणजे त्याचं तेवढे कॅपॅसिटीच आहे तेवढे.
इथं मध्ये बसवायचं.
पाय धुवायचं कुठं?
इथं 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 बसवायचं.
हा
अरे थांब, पाय देऊ तिकडं. अरे पाटा तिथं बसवायचं दारात, पाय खाली सोडायचं.
हो, हो, इथं इथं इथं.
मोबाईल घेतला नाही का? ओतलंय मोठं पाणी.
मोबाईल कुठे ठेवला?
ए पूजा इकडे समज तुम्ही.
पप्पा पप्पा वय पप्पा काय इकडे? पप्पा कुठे? येशील दाजी कुठे इथं?
काय म्हणला? रडायची ऍक्टिंग करते. ह्याला मागे रे जिपाच्या.
कोणी तिकडे लावा, कोणी तिकडे लावा, एकालाच नाही लावा, दुसरं बी लावायचं.
हा, रडायची ऍक्टिंग करते सगळी म्हणला. स्वीट्या.
तर फायनली नवरी निघाली बघा इकडे.
आता माहेरला सासरला चालली म्हणजे लक्ष्मी झाली.
हम्म.
हा.
तिच्यात टाकायचं.
नाही नाही, राहू द्या, त- तसंच ठेवा.
चला बसा बसा. बॅगा टाकल्या का? बसा बसा, तुम्ही पुढे पाहिजे.
बॅग आणली का तिची? होय ना? ए, बॅग आणली का?
हे पप्पा इकडे.
कुठे या?
हे कुठे? हे कुठे पप्पा इथं?
नेली का?
भाऊ या इकडे.
भाऊ.
गाय गाडीची पूजा करायची ना.
करा की पुढे जावं की.
पाणी.
पाणी माझ्या हातात येत आहे. ये इकडं गाडीत तुझ्या.
चला लांब नाही चालली, जवळच चालली या.
लावू नको बाया, लावू नको.
काय नाही लावलं, जा काय जा. प्रियंका, चुलीचं काळ आणून त्याला. थांब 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 बाहेर.
थांब थांब, तिकडे चार्जिंग लागन.
तुला रुमाल नाही एक जर तुझ्यापाशी एखादा.
कोण कोण येणार आहे बसवायला होते आत.
हा, गाडीची पूजा.
तुझ्या रुमाल नाही तुझ्या एखादा?
जा
साडी.
रुमाल नाही एखादा.
ए, रुमाल असला ते कोणाकडं?
तू येते का? नको.
परत पप्पाला.
होत आहे. हा, हे काय
ए, लिंब ठेवा. टाका.
ठेवलं ते.
काय टाका द्या, ठेवून काय त्या ठेवून ठेवू काय?
नाही, शिवावर जाताना टाकते ते. असं नाही टाकते. ते एक आणि एक आपलं टाकते.
तोंड पुसायचं काय नाही.
नाही, ठेवा दोन दोन परत उचलाय. हा, ठेव. परत गाडी चाका खाली.
आलो एका मिनिटात. आईच्या. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय नवरदेवाच्या घरी आणि नवरदेवाची गाडी ही आलेली आहे. लाव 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 लाव, तोप लाव, तोप लाव, लावा लावा, तोपा लावा. थांब थांब, गाडी उडल. लाव की लवकर, तू पण ती गाडीला चगळत बसलाय. अरे काय मर्दाली का? अरे लागती का नाही? उभी धर गाडी, उभी. हा, उभी धर. अरे देवा, धर तू शूटिंग धर, शूटिंग कर, धर जा. माझंच घेतलं तर तोपच घेतलं फक्त. ए येऊ दे, चल. आण दे, आण दे, आण दे, आण दे नवरे. आ गई, आ गई नवरी बाई, ये आ गई.